जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आले आणि पहिल्यांदा आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे mobile status, video editing and reels शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घाल घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कैसे मिल गया?
तर मित्रांनो, आता आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून घ्यायचा. ऑन केल्याच्या नंतर ना दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे मित्रांनो आपल्याला. सर्वात पहिल्यांदा एका ॲप्लिकेशनचं नाव सांगतो, कॅपकट प्रो. तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर इझिली डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर ना ट्रूबे पेन, ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे, तिथून डाउनलोड करू शकता. ट्रूबे पेन कनेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, कनेक्ट झाल्याच्यानंतर बॅक यायचं मित्रांनो, साईडचं सगळं क्लिअर करून घ्यायचं मित्रांनो. क्लिअर केल्यानंतर ना कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन केल्याच्यानंतर ना न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरनं मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देतो, तो डाउनलोड घ्यायचा आहे मित्रांनो. घेतल्यानंतर ना त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना आता बीट्स ॲड करायला व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे स्क्रोल करून बीट्सवरती यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो सगळे बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बीट्स ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मी ॲड करून घेतो मित्रांनो, व्हिडिओ लय मोठा होईल म्हणून स्किप करतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, बीट्स ॲड केलेला आहे मित्रांनो. बीट्स बीट्स ॲड केल्यानंतर इथे टिकवरती क्लिक करायचं मित्रांनो. टिकवरती क्लिक केल्यानंतर आपण जिथे जिथे बीट्स ॲड केले आहे तिथे व्हिडिओला क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचा मित्रांनो.
स्प्लिट केल्यानंतर ना मित्रांनो इथे इफेक्ट्सवरती यायचा, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचा मित्रांनो. त्यानंतर इथे ओपनिंग अँड क्लोजिंगवरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर इथे हेक्सागोनल हा इफेक्ट ॲड करायचा मित्रांनो पहिल्या बीटपर्यंत. त्यानंतर ना असा लेंथ वाढवून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते स्क्रोल करायचं आहे, पेंडुलम वन हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो ॲनिमेशन. त्यानंतर ना ॲनिमेशनवरती क्लिक करायचं, कॉम्बोवरती यायचं आहे. त्यानंतर ना स्क्रोल करायचं आहे पुढच्या बीटवरती, पेंडुलम टूवर टू ॲड करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना तिसऱ्यावरती यायचा मित्रांनो, इथे पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर ना चौथ्यावरती यायचा मित्रांनो, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे पाचव्या बीटवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना स्क्रोल करायचं आहे, इथे स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना सहाव्या बीटवरती क्लिक करायचं, कॉम्बोवरती जायचं मित्रांनो, स्क्रोल करायचं इथे इथे स्लाईड अँड वेव हा ॲनिमेशन आहे मित्रांनो, ॲड करून घ्यायचं आहे, ते टिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे स सातव्या बीटवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती जायचं आहे मित्रांनो, स्क्रोल करायचं आहे, स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ना लास्टच्या बीटवरती येऊन ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे डेझर्ट अँड स्ट्रेच हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲनिमेशन ॲड करून झालेत मित्रांनो सगळे सगळे. ॲनिमेशन ॲड केल्यानंतर ना मित्रांनो इथे पाचव्या ॲनिमेशनवरती यायचं आहे, इफेक्ट्सवरती क्लिक करायचं मित्रांनो, व्हिडिओ इफेक्ट्सवरती जायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं स्क्रोल करायचं आहे, इथे वरी स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर इथे मिरोर मिरोर थ्री लेयर्स हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर ना इथे ॲडजस्टवरती क्लिक करून व्हेकल ॲडजस्ट करायचं आहे मित्रांनो. ॲडजस्ट केल्यानंतर ना सातव्या बीटवरती यायचं मित्रांनो. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून स्क्रोल करायचं, इथे ग्लोविंग लाईन्स हा ह्या ह्याच्यावर यायचं मित्रांनो. त्यानंतर ना इथे स्ट्रीम ऑफ सॉरी इथे खाली स्क्रोल करायचं मित्रांनो. स्क्रोल केल्यानंतर ना इथे फायरवर्क हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर ना इथे त्या पुढच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं मित्रांनो. तिथेच खाली स्क्रोल करायचं मित्रांनो. फ्लेम विंग्स हा ॲनिमे हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर ना मित्रांनो इथे तीन फोटोचे तीन हे होताना इथे यायचं मित्रांनो. बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे क्लोनवरती यायचं मित्रांनो. क्लोनवरनं इथे खाली स्क्रोल करायचं मित्रांनो. स्क्रोल केल्यानंतर ना स्लायडिंग डोर्स टू हा इफेक्ट ॲड करायचा आहे मित्रांनो. मध्यभागी ॲड करायचा मित्रांनो लेअरच्या. त्यानंतर ना आपले फोटो ॲड करायचे आहेत मित्रांनो. पहिल्या फोटोवरती क्लिक पहिल्या बीटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्क्रोल करायचं आहे. इथे रिप्लेस नावाचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला कोणता फोटो पाहिजे तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना झूम करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना सगळे फोटो रिप्लेस करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो मी स्किप करतो मित्रांनो, व्हिडिओ मोठा होता म्हणून. अशाच प्रकारे सगळे फोटो रिप्लेस करून घ्यायचे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो सगळे फोटो रिप्लेस करून झालेले आहेत मित्रांनो. तर इथे स्प्लिट ऑप्शनमधनं हा मिरर थ्रीचा इफेक्ट ॲड केला होता, तो क्रॉप आला म्हणून इथे इफेक्ट्सवरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर ना त्या इफेक्टवरती क्लिक करायचं मित्रांनो. ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. वेही व्हर्टिकल हा ऑप्शन ॲडजस्ट करायचा मित्रांनो. बघू शकता ॲडजस्ट केल्यानंतर होऊन जाईल मित्रांनो सगळं. तर आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. तर पुढचा तर मित्रांनो सेव्ह करण्यासाठी इथं वरी कोपऱ्यात ऑप्शन इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर पुढचा व्हिडिओ कसा तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करा. लाईक केलं नसेल तर चॅनलवरती नवीन आले पहिल्यांदा पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मोबाईल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला बंद करूया.